तर सर्वच टप्पे पूर्ण झाल्यानंतर हे विमानतळ आहे. सुसज्ज असं पार्किंग आहे. पंधराशे कार्स, वीस ट्रक, वीस बस एकाच वेळी या विमानतळावर थांबू शकतील, पार्क करू शकतील असं हे सुसज्ज असं विमानतळ आहे. अत्याधुनिक एअर ट्रॅफिक कंट्रोल टॉवर देखील असणार आहे. तर आज ऐतिहासिक असा हा दिवस आहे. आठ ऑक्टोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते Navi Mumbai आंतरराष्ट्रीय टर्मिनल एक चं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मोदींनी देशाला हे समर्पित केलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.